नमो बुद्धाय. धम्मबंधूंनो, आजच्या या वैज्ञानिक युगात इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये एक क्रांतिकारी परिवर्तन झालेले आहे. संचार माध्यमामध्ये तर क्रांतीच आली आहे. जे ज्ञान पुस्तकांच्या माध्यमाने प्रसार केला जात होते, आज तेच ज्ञान श्रवणीय रूपात प्रसारित केल्या जात आहे. हे अधिक प्रभावी आणि अधिक सोयीस्कर आहे. म्हणून आयुष्यमान अशोक वाघमारे आणि आयुष्यमती ॲडव्होकेट भारती वाघमारे यांच्या अथक परिश्रमाने भारतातील पहिली बुद्धिस्ट स्टार ऑडिओ व्हिडिओ कंपनीद्वारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा the Buddha and his Dhamma या महान मराठी रूपांतरित ग्रंथाचे श्राव्य रूपाने सामान्य जनमानसामध्ये पोहोचविण्याचा संकल्प आहे. आणि यात the Buddha and his Dhamma या ग्रंथाला स्वर दिले आहे आयुष्यमान गौतम ढेंगरे यांनी, तसेच संगीतबद्ध केले आहे आयुष्यमान आशु वाघमारे यांनी. आम्हाला विश्वास आहे की आपण या महान ग्रंथाची प्रेरणादायी ध्वनी ऐकून नक्कीच लाभान्वित व्हाल आणि बुद्धाच्या मार्गावर चालून आपले जीवन यशस्वी कराल. प्रबुद्ध बंधूंनो आणि भगिनींनो, आम्ही आपल्या समोर एका अशा अद्भुत ग्रंथाचे सादरीकरण करीत आहोत ज्याचे महादान त्या युगपुरुष बोधिसत्वाने केले, जो लाखो कोटी लोकांचा हृदय सम्राट आहे. ते नाव म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तो अद्भुत ग्रंथ आहे the Buddha and his Dhamma. या ग्रंथाने केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये क्रांती घडविली आहे. हा महान ग्रंथ बाबासाहेबांच्या हयातीत प्रसिद्ध होऊ शकला नाही. त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर म्हणजे 6 डिसेंबर 1956 नंतर प्रथम आवृत्ती the people's education सोसायटीद्वारे इसवी सन 1957ला प्रकाशित झाली. याची द्वितीय आवृत्ती 1974ला प्रकाशित झाली. मूळ ग्रंथ हा इंग्रजीत असून याचे इंग्रजीतून मराठीमध्ये भाषांतरित करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य माननीय घनश्याम तळवटकर, प्राचार्य म. भी. चिटणीस आणि शांश रेगे यांनी केले. प्रबुद्ध बंधूंनो आणि भगिनींनो, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे ध्वनिरूपात आम्ही सहर्ष सादर करीत आहोत. डॉक्टर आंबेडकरांचा इंग्रजी ग्रंथ the Buddha and his Dhamma 1957 साली त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर जवळजवळ वर्षभरातच प्रकाशित झाला. दृढ वैचारिक अधिष्ठान लाभलेला, धम्माचे नव्या दृष्टीने समीक्षण करणारा हा अनन्यसाधारण ग्रंथ ख्रिश्चनांचे जसे बायबल तसा भारतीय बौद्धांचा जणू पवित्र ग्रंथच बनला. पुढे लवकरच त्याचा हिंदी व मराठी भाषेतून अनुवाद प्रसिद्ध झाला. या त्रिविध प्रकाशनांचा नवागत बौद्धांना अलभ्य लाभ झाला. आपापल्या वसाहतीत धम्माचे वैयक्तिक व सामूहिक अध्ययन करून दैनंदिन जीवनातील काही क्षण सत्कारणी लावण्यासाठी हा ग्रंथ त्यांचा मार्गदीप बनला. या भक्तिपूर्ण बौद्ध निकायाद्वारे त्यांना भगवान बुद्धांनी दाखविलेला मार्ग अनुसरणे सुलभ झाले. या ग्रंथातून धार्मिक प्रेरणेचा निर्झर निरंतर खळाळत आहे. इसवी सन पूर्व 588 वैशाख पौर्णिमेला दिग्व्यापी ज्ञानाचा साक्षात्कार झाल्यानंतर सतत 45 वर्षे भगवान बुद्धांनी धर्मोपदेश केला. त्यातून त्यांनी दुःख, दुःखाचा उद्गम, दुःखनिरोध आणि दुःखनिरोधाप्रत नेणारा मार्ग यातील मर्म प्रतिपादले. सुरुवातीस तथागतांनी इशिपतन अर्थात सारनाथ येथे 5 परिव्राजकांना धम्मचक्क पवत्तन सुत्त उपदेशून उपसंपदा दिली व पहिल्या धर्मांतराचा शुभारंभ केला. त्यानंतर त्यांनी वाराणसीचा धनिक पुत्र व वाराणसीच्या आसपासच्या 500 तरुणांना धर्मदीक्षा दिली.
पुढे त्या सर्वांना अर्हतपद प्राप्त झाले. 45 वर्षे धर्मप्रचारार्थ विचरण केल्यावर महाकारुणिक तथागतांचे मल्ल गणराज्याची राजधानी कुशीनारा येथे वैशाख पौर्णिमेच्या उत्तर रात्री महापरिनिर्वाण झाले. निर्वाणापूर्वी तथागतांचा अंतिम शिष्य सुभद्र यास तथागतांनी उपदेश केला. तोही पुढे अर्हतपदास पोहोचला. तथागतांच्या निर्वाणानंतर त्यांच्या देहाचे पवित्र अवशेष उत्तर व मध्य प्रांतातील सम्राटांनी विभागून घेतले व त्यावर ठिकठिकाणी स्तूप बांधले. या स्तूपांची पुढे पूजा होऊ लागली. तथागतांच्या हयातीत बौद्ध धर्माची व्याप्ती गंगेच्या खोऱ्यापुरतीच मर्यादित होती. पुढे काही शतकानंतर भारतभर तसेच लंका, ब्रह्मदेश, दक्षिण आशिया व जगातील इतर भागात बौद्ध धर्माचा प्रसार झाला. भगवान बुद्धांच्या हयातीत या देशात तीन विचारधारा प्रचलित होत्या. एक, पूर्वजन्मीच्या पापपुण्यानुसार प्राणीमात्रास वर्तमान जन्मी सद्गती वा दुर्गती लाभते. दोन, अखिल ब्रह्मांडाची उत्पत्ती ईश्वरेच्छेनुसार झाली असून ईश्वर मरणातीत आहे. आणि तिसरा, जगात जन्म घेण्यास कोणतेही कारण लागत नसून सर्व प्राणीमात्रांना आपोआप जन्म लाभतो. या विचार प्रणालीतून धर्म या शब्दाची धारणा झाली व त्याचेच पुढे अवस्थांतर होत गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते धर्म हा शब्द निश्चित अर्थ दुर्लभ व्याख्याविहीन शब्द आहे, कारण धर्म या संकल्पनेची वेगवेगळी अवस्थांतरे झालेली आहेत. या प्रत्येक अवस्थेतील संकल्पनेला धार्मिक विचार असे संबोधण्यात आले होते. वस्तुतः एका अवस्थेतील संकल्पना ही पूर्वीच्या किंवा नंतर येणाऱ्या अवस्थेतील संकल्पनेशी सुसंगत कधीच नव्हती. धर्म ही संकल्पना मूलतः कधीच स्थिर नव्हती, तर कालमानानुसार तिच्यात बदल होत होता. निसर्गदत्त आपत्ती, उदाहरणार्थ विद्युतपात, पर्जन्य महापूर घडण्यामागची कारणमीमांसा आद्य मानवास ज्ञात नव्हती. अशा घटनांचे शमन वा दमन करण्यास्तव केलेल्या दैवी आचरणांना जादूटोणा असे नाव पडले. त्यामुळे धर्म हा जादूटोणा म्हणून ओळखला जाऊ लागला.
तदनंतर दुसऱ्या अवस्थेत धर्म ही संकल्पना उत्क्रांत झाली. या अवस्थेत धर्म म्हणजे श्रद्धाभाव, पूजा अर्चा, समारंभ, यज्ञविधी वगैरे अशी भावना रुजली गेली. वेद म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम वगैरे देवतांना आवाहन करण्यासाठी म्हटलेल्या वेगवेगळ्या ऋचा व सुक्ते यांचा संग्रह होत. त्यात उपरोक्त देवतांनी अर्घ्यदान स्वीकारावे व इष्टफळ प्रदान करावे यास्तव करण्यात येणाऱ्या प्रार्थनेचा अंतर्भाव आहे. याच काळात काही ऋषींनी विश्वनिर्मिती व विश्वनिर्माता याविषयी आपापल्या अंदाजावरून काही सिद्धांत मांडले असले तरी त्यांचे अधिष्ठान अंधश्रद्धा व अंधविश्वास यावरच होते. सर्व विश्व व्यापाराचे नियमन करणारी तत्कालीन पुरातन मानवास अज्ञात अशी कोणती तरी एक प्रचंड शक्ती असावी हे गृहीत तत्व त्यात प्राणभूत होते. वैचारिक क्षमता वाढल्याने जादूटोण्याचा प्रभाव या अवस्थेत कमी झाला. जी वैश्विक शक्ती पूर्वी भयप्रद समजली जात होती ती पुढे कल्याणप्रद समजली जाऊ लागली. या शक्तीला प्रसन्न करून अंकित करण्यासाठी किंवा तिचा क्रोध शमविण्यासाठी, तिचा अनुग्रह होण्यासाठी पूजा अर्चा, यज्ञयाग या बाबी अनिवार्य बनल्या. हळूहळू याच वैश्विक शक्तीस परमेश्वर, परब्रह्म अशी संज्ञा प्राप्त झाली. तिसऱ्या अवस्थेत या तथाकथित परमेश्वरानेच ब्रह्मांडाची तशीच सर्व प्राणीमात्राची निर्मिती केली. तसेच मानवी देहात आत्मा असतो. देह धारण करूनही तो देहातीत असतो. तो प्राप्त जन्मातील कार्याबद्दल परमेश्वरास अर्थात परमात्मा उत्तरदायी असतो ही भावना रूढ झाली. संक्षेपाने बुद्ध काळात धर्मसंकल्पना अशा प्रकारे उत्क्रांत झालेली होती. ईश्वर, आत्मा याविषयी आस्तिक्य बुद्धी असलेला, पूजा अर्चा यज्ञविधी यांना प्राधान्य असलेला धर्म प्रचलित होता. वेदश्रुती, स्मृती पुराणे ही पूर्वापार कल्पनेची ऐतिहासिक निर्मिती होती. भगवान बुद्धांना अभिप्रेत असलेला धम्म आणि त्या काळी प्रचलित असलेला तथाकथित धर्म यात मूलभूत मदंतर आहे.
भगवान बुद्धांचा धम्म हा तर्कशुद्ध, शक्यता शक्यतेवर अधिष्ठित आहे. विद्येची सुष्टता आणि अविद्येची दुष्टता बौद्ध धर्माखेरीज इतर कोणत्याही धर्मात इतक्या ठामपणे सांगितलेली नाही. जीवनातील दुःखाची परंपरा कामाश्रव, भावाश्रव व अविद्याश्रव अर्थात आश्रव, मल यातून निर्माण झालेली आहे. कोणत्याही बाह्य साधन शुचितेशिवाय केवळ आत्मशुद्धीने निर्वाण प्राप्ती होते. ही तथागतांची शिकवणूक. त्यांनी आत्मनिर्भरतेचे व आत्मशक्तीचे खरेखुरे मूल्यमापन केले. त्यामुळेच त्यांचा धर्म उदात्त व श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारे स्वतंत्र, स्वावलंबी, आत्मोद्धाराबरोबरच मानव जातीच्या उद्धारास सिद्ध अशी कोणतीही व्यक्ती स्वयं बुद्धापेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे, असे तथागतांनी सांगितले. भविष्योद्धव बुद्धाला स्वतःपेक्षा श्रेष्ठ मानल्यामुळे तथागतांचे व्यक्तिमत्व थिटे वाटत नाही. उलट ते ज्ञान आणि करुणा यांच्या अत्युच्च शिखरावर विराजमान झालेले दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्तुत ग्रंथ लिहिताना तथागतांच्या मूळ उपदेशाचे विशुद्ध सुवर्ण तथागतांनीच सांगितलेल्या अत्यंत कठोर अशा तार्किक कसोटीवर पारखून घेतलेले आहे. भगवान बुद्धांच्या मूळ उपदेशात काळाच्या ओघात ब्राह्मणी धर्माची भेसळ तर झाली नाही ना, याचे अन्वेषण करण्यासाठी काही निकष आहेत. पहिला निकष हा की तर्क सुसंगता आणि विचारशीलता हा तथागतांच्या उपदेशाचा स्थायीभाव होता. तर्क सुसंगता आणि विचारशीलता नसेल तर ते वचन भगवान बुद्धाचे नव्हे. दुसरा निकष हा की जे बहुजन हिताय बहुजन सुखाय नव्हते त्यावर तथागतांनी लवमात्र विचार विमर्श केलेला नव्हता. अंततः जे मानवास अकल्याणप्रद ते तथागतांचे नव्हे. तिसरा निकष म्हणजे ज्याविषयी सम्यक ज्ञान आहे व ज्याविषयी सम्यक ज्ञान नाही अशा दोन विभागात तथागतांचे विचारधन विभागलेले आहे. सम्यक ज्ञान असलेल्या बाबीबद्दल तथागतांचे मतप्रदर्शन सार्वकालीन, सुनिश्चित व अनुमानात्मक असे. सम्यक ज्ञान नसेल तर त्यांचे मतप्रदर्शन तत्कालीन व जुजबी असे.
प्रस्तुत ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हंसक्षीर न्यायासाठी या तीन निकषांचा दक्षतापूर्वक अवलंब केला आहे. इसवी सन पूर्व 483 कुशीनारा येथे तथागतांच्या निर्वाणाच्या वेळी त्यांचे ज्येष्ठ शिष्य सारिपुत्त व मोग्गलान हे जिवंत नव्हते. तथागतांच्या निर्वाणानंतर प्रथम धर्मसंगीती आयुष्यमान महाकाश्यपाच्या संघनायकत्वाखाली राजगृह येथे भरली होती. त्या काळी लिपीचा शोध लागला नव्हता. त्यामुळे बुद्धवचने त्यांच्या शिष्यांनी कंठस्थ केली होती. त्यात न्यूनाधिक बदल होणे संभवनीय होते. तेव्हा बुद्धवचनांचे शुद्धत्व राखण्यासाठी त्यांचे सुसंगत संकलन करणे हा या धर्मसंगतीचा एक उद्देश होता. तसेच सुभद्रादी काही भिक्षू बौद्ध आचार धर्माचे काटेकोर पालन करीत नव्हते. आचार धर्मात शिथिलता आणीत होते. त्यास प्रतिबंध करणे हा दुसरा उद्देश. त्यासाठी उपालीने विनय व आनंदाने धम्माचा पुनरुच्चार केला. तथागतांच्या निर्वाणास पुरी 100 वर्षे होतात न होतात तोच भिक्षू संघ परिशुद्ध व निर्मळ स्थविरवादाच्या आचरणापासून परावृत्त होऊ लागला. वज्जीपुत्तक भिक्षूंनी स्थविरवादात पदरच्या 10 सोयीस्कर सुधारणा करून त्यानुसार आचरणास प्रारंभ केला. 1. शृंगातून लवण बाळगणे, ग्रामांतर करून दुसऱ्यांदा भोजन करणे, भोजनोत्तर सायंकाळी अधमुरे दही यथेच्छ प्राशन करणे, ज्यात अजून कैफ उतरला नाही असे मद्यप्राशन करणे, बिनकाठाचा गालीचा अर्थात आसन बाळगणे, सोन्या चांदीचे दान स्वीकारणे, विहारात पाक्षिक धर्मसभा घेऊन इतरांच्या संमतीशिवाय स्वतःच निर्णय घेणे, ह्या नियमबाह्य वर्तनाला प्रतिबंध करण्यासाठी आयुष्मान यश याने द्वितीय धर्मसंगीती बोलावली. तिचे संघ नायकत्व स्थवीर सब्बकामी यांनी केले. या संगीतीसाठी वैशाली येथे 700 भिक्षू उपस्थित राहिले. त्यांनी एकमुखाने वज्जीपुत्त सुभद्राच्या 10 थेरवाद विरोधी कृत्यांचा निषेध केला. या संगीतीस प्रतिशह देण्यास्तव पुरोगामी 10,000 भिक्षूंनी स्वतःची वेगळी अशी महासांघिक संगीती बोलावली. परिणामतः भिक्षू संघातील मतभेद पराकोटीस जाऊन भिक्षू संघात अनेक तट पडले. महायान पंथ हा त्यातील एक भाग होय.
पुढे बौद्ध सम्राट अशोक यांच्या आश्रयाखाली मोगलीपुत्त तिस्स यांनी तृतीय धर्मसंगीती बोलावली. ती फक्त कट्टर थेरवादापुरतीच मर्यादित होती. तृतीय संगीतीनंतर बौद्ध धर्माचा प्रसार भारतभर तसेच लंका, ब्रह्मदेश आणि ईशान्य आशियातील देशात झाला. अशोकाने आपला पुत्र महेंद्र यास धर्मप्रचारार्थ लंकेस पाठवून थेरवादाच्या ईशान्य आशियातील स्थलांतराची मुहूर्तमेढ रोवली. थेरवादासच पुढे हीनयान असे नामाभिधान प्राप्त झाले. नंतर आणखी एक म्हणजे चतुर्थ धर्मसंगीती इसवी सन 106मध्ये लंकेमध्ये भरली. त्यावेळेपर्यंत लिपीचा शोध लागला होता. संगीतीने मौखिक बुद्धवचने संकलित करून त्यांना प्रथमच भूर्जपत्रावर लिपिबद्ध केले. संपूर्ण बुद्धवचने सुत्त, विनय व अभिधम्म या त्रिपिटकातून संग्रहित केली आहेत. इसवी सन पूर्व 450 ते इसवी सन पूर्व 350 या कालखंडात हीनयान परिशुद्ध स्वरूपात अस्तित्वात होता. अत्याधिक लोकप्रियता मिळण्यासाठी स्मृतिपुराणे आदी हिंदू ग्रंथातील आचार विचार स्वीकारून इसवी सन पूर्व 100 नंतर महायानी पंथाचा विकास होऊ लागला. मानव हाच केंद्रबिंदू मानून त्याच्याभोवती परिभ्रमण करणारी तथागतांची शिकवणूक अंधविश्वास व अंधश्रद्धा यांचा निषेध करणारी व विचारशीलतेला प्राधान्य देणारी असल्याने ब्राह्मण धर्म व बौद्ध धर्म यात संघर्ष होणे अपरिहार्य होते. बौद्ध धर्माने ब्राह्मण धर्माचा पायाच मुळी खिळखिळा केला. परंतु पहिल्या शतकानंतर बौद्ध धर्मास ओहोटी लागल्याचे पाहताच ब्राह्मणांकडून त्याचा छळ होऊ लागला व ब्राह्मण धर्माने आपली गमावलेली प्रतिष्ठा पुन्हा प्रस्थापित केली. कामरूपच्या भास्कर वर्माने नालंदा विद्यापीठ उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली. ब्राह्मणांचा वादाविवादात पराजय केला म्हणून नागार्जुन शिष्य आर्यदेव यांची हत्या केली गेली. साशंकाने कुशीनगरच्या बौद्ध भिक्षूवर बहिष्कार टाकला. गयेच्या बोधिवृक्षाचे समूळ उच्चाटन करून त्याचा अवशिष्ट भाग जाळून टाकला व त्या ठिकाणी शिवाची प्रस्थापना केली. बौद्ध धर्माला शेवटचा धक्का पाल राजांच्या अमदानीत मगध येथे बसला. 10च्या शतकातील मुसलमानांच्या आक्रमणाने तर वज्राघातच केला. सम्राट अशोकाच्या नंतर वायव्य भारताने ग्रीक आक्रमकापुढे शरणागती स्वीकारली. ग्रीकामध्ये धार्मिक मतभेद होते. भिक्षू नागसेन यांच्याशी झालेल्या ऐतिहासिक प्रश्नोत्तरानंतर ग्रीक राजा मिलिंद बौद्ध बनला.
नंतर कुशाणांनी ग्रीकांवर विजय मिळवला. भारतात येण्यापूर्वीच कुशाणांची बौद्ध धर्माशी ओळख होती. एवढेच नव्हे तर त्यांच्यापैकी काही सामर्थ्यवान राजे बौद्ध होते. इसवी सन 78 मध्ये कुशाण सम्राट कनिष्क यास बौद्ध धर्माविषयी सुरुवातीस सहानुभूती नव्हती, पण नंतर तो बौद्ध बनला. त्यानेच बौद्ध भिक्षूंची परिषद बोलावली होती. ती चतुर्थ धर्मसंगीती म्हणून ओळखली जाते. परंतु थेरवाद्यांनी तिला महत्त्व दिले नाही. या परिषदेचे आयोजन महासांघिकाकडून न होता काहीशा पुरोगामी अशा सर्वास्तिवादियाकडून झालेले असतानाही महायान पंथाच्या दृष्टीने ती महत्त्वपूर्ण होती. कनिष्काचा ब्राह्मण धर्माबद्दल उदारमतवादी दृष्टिकोन असल्याने त्याच्या कारकिर्दीत मुख्यत्वे उत्तर भारतात ब्राह्मण धर्माच्या आचारविचारांचे बौद्ध धर्मात संमिश्रण झाले. धर्मसंगीती मागचा कनिष्काचा उद्देश बौद्ध धर्मग्रंथाचे विवेचन करणे हा होता. या विवेचनाची भाषा थेरवादाची पारंपरिक पाली नसून संस्कृत होती. यावरून कोणत्या दिशेने वारे वाहत होते हे सहज ध्यानात येईल. तिसऱ्या शतकात कनिष्काचा पाडाव झाल्यानंतर बौद्ध धर्माचा राजाश्रय संपुष्टात आला. चौथ्या शतकात मगधामध्ये गुप्ताचे साम्राज्य उदयास आले. त्याचा उत्तर भारतभर प्रसार झाला. गुप्तकाल हा हिंदू कलाकौशल्य, संस्कृती व धर्म या दृष्टीने उत्कर्षाचा ठरला व बौद्ध धर्माचे उरले सुरले अस्तित्वही नाहीसे झाले. चीनी पर्यटक फाह्यान हा इसवी सन 399 ते 414 या कालखंडात भारतात आला होता. त्याने त्यावेळी भारतातील बऱ्याच ठिकाणी बौद्ध धर्माची भरभराट असल्याचे नमूद केले आहे. मात्र त्यावेळी गया व कपिलवस्तू येथील बौद्ध धर्माचे अस्तित्व संपुष्टात येत होते.